महाड संविधान यात्रा. आपल्या देशात संविधान लागू होऊन पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली तरी देखील सर्वसामान्य लोकांना खऱ्या अर्थाने संविधान कळले नाही. उलट संविधानाच्या संदर्भात विरोधी पक्षाकडून गैरसमज पसरविले जातात. याच पार्श्वभूमीवर नऊ ऑगस्टला महाडवरून संविधान जागर यात्रा काढण्यात आली असून ही यात्रा संपूर्ण राज्यात फिरून लोकांना संविधानासंदर्भात जनजागृती करणार असून आज ही यात्रा गोंदिया जिल्ह्यात पोहोचली असून राज्याचे माजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राजकुमार बडोले यांनी या संविधान यात्रेचे गोंदियात स्वागत करीत विरोधकांकडून संविधानासंदर्भात पसरविण्यात येणारा गैरप्रकार थांबविण्याचा प्रयत्न करीत असल्याचे सांगितले. तर महाडवरून नऊ नऊ ऑगस्टला निघालेली संविधान यात्रा ही सहा हजार किलोमीटरचा अंतर ओलांडून आठ सप्टेंबरला चैत्यभूमी दादर मुंबई या ठिकाणी पोहोचेल आणि त्या ठिकाणी या यात्रेचा सभेत रूपांतर होत समारोप होणार आहे.
भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं संविधान जनजागर यात्रा ही महाडवरून सुरू झाली आणि हे चैत्यभूमीला पर्यंत जाणार आहे. एकूण या महा संविधान जागर यात्रेचा सहा हजार किलोमीटरचा प्रवास या ठिकाणी होत आहे आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये आज ही संविधान जागर यात्रा या ठिकाणी पोहोचली. पुढेही भंडाऱ्यावरून दीक्षाभूमीला जाईल आणि त्याच्यानंतर ती चैत्यभूमीला दाखल होणार आहे. याचा एकूणच प्रवास सहा हजार किलोमीटरचा आहे आणि प्रत्येक संविधानाच्या संदर्भामध्ये जनजागृती करणं हा या संविधान जागृती जनजागरण समितीचा उद्देश आहे आणि हा उद्देश मोठ्या प्रमाणामध्ये सफल झाला आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही संविधान जागर यात्रा या ठिकाणी जात आहे आणि अत्यंत उत्कृष्ट असा प्रतिसाद या जनजागर यात्रेला या ठिकाणी भेटत आहे. त्यानिमित्तानं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाचा एकूणच प्र प्रवास आणि त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी बदल केलं वेळोवेळी आणि संविधान बदलवण्याचा जो प्रयत्न केला हा या जनजागर यात्रेच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचा या जनजागर यात्रेचा उद्देश आहे आणि तो बहुत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सफल होताना दिसत आहे.
ॲडव्होकेट विजय गव्हाळे, बारामती.
काय सांगाल, आपण संविधान यात्रेमध्ये फिरत आहात सतत, कसा प्रतिसाद मिळतोय लोकांचा, काय या मागचा अर्थ आहे?
संविधानामध्ये संविधानाच्या जागर यात्रेमध्ये लोकांचा प्रचंड उत्साह आहे आणि चांगला प्रतिसाद या ठिकाणी या जागर यात्रेला मिळतोय. संविधानाच्या संबंधी या अमृत महोत्सवी वर्षामध्ये संविधानावर राजकीय हल्ले होत आहेत आणि हे राजकीय हल्ले जे आहेत राजकीय स्वार्थासाठी केले जात आहेत. वास्तविक संविधानामुळं या देशामध्ये गीता आणि कुराणसुद्धा सुरक्षित आहे. एवढा पवित्र आणि मोठा ग्रंथ, या ग्रंथाचा उपयोग राजकीय खेळणं म्हणून केलं जात आहे आणि याला अटकाव करण्यासाठी आमची जागर यात्रा या महाराष्ट्रामध्ये फिरत आहे. संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे आणि हे संविधान कुणालाही बदलता येणार नाही अशा पद्धतीची तरतूद या घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. संविधान इतकं मजबूत आहे की ते स्वतःचं रक्षण स्वतः करू शकतं. कुणीही मायचा लाल या संविधानाला धक्का लावू शकत नाही आणि जर कुणी हा धक्का लावायचा प्रयत्न केला तर तो भस्मसात झाल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो. संविधानाच्या संबंधीचे राजकीय खेळ बंद झाले पाहिजेत, हीच आमची भूमिका आहे. आणि या निमित्तानं मी आपल्यामार्फत एकच संदेश देतो की दूध मागोगे तो खीर देंगे, लेकिन संविधान मागोगे तो चीर देंगे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.